मीडियामध्ये चालत आहे की नागपूरमध्ये दोन ह्युमन मेटानिमोनी व्हायरसचे पेशंट्स आढळलेले आहे हे सध्या चुकीचं आहे दोन पेशंट जे एक सात वर्षाचा आणि एक चौदा वर्षाचे जे होते वॉक इन ओपीडी मध्ये त्यांनी आपली पॅनल टेस्ट केली त्याच्यामध्ये सस्पेक्टेड जे आलेले आहे पण पर जोपर्यंत आम्ही एन आय व्ही आणि एम्स तपासणी होणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये कसलेही बोलणं बरोबर नाही आहे कारण सध्या नागपूरमध्ये एकही केस नाही सस्पेक्टेड आहे आता आम्ही त्यांचं सॅम्पल जो आहे तो एम्सला आणि एन आय पुण्याला पाठवू आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल की तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आणि दोन्ही हे जे पेशंट होते ते वॉक इन होते कोणीच ऍडमिट नाही आहे ते डिस्चार्ज झालेले आहे ते सुखरूप आहे आणि हा जो आपण ऐकतो काल दोन दिवसापासून की जगभगार पूर्ण देशामध्ये की ह्युमन मेटर्निमोनी व्हायरस संसर्ग होणार आहे तो मोठ्या प्रमाणात वाढणार आहे त्याकरिता गव्हर्नमेंटनी गाईडलाईन्स काढलेले आहे हे मी तुम्हाला देतो याच्यामध्ये फक्त या संदर्भात इंडिव्हिज्युअलनी काय करावं आणि काय नाही करावं हे सगळे गाईडलाईन्स त्याच्यामध्ये दिलेले आहे की तुम्ही मास्क वापरायला पाहिजे तुम्ही शिंक आल्यावर हात धुवायला पाहिजे हस्तादोलन केल्यावर तुम्ही हात धुवायला पाहिजे आणि काय व्हॉट टू डू अँड व्हॉट नॉट टू डू ते मी तुम्हाला देतो आणि आज आम्ही ऑलरेडी सगळ्या हॉस्पिटल्समध्ये सगळ्या तुमच्या मीडियाच्या मार्फत आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आणि आमच्या पीएससी सेंटर सगळ्यांच्या मार्फत आम्ही नागरिकांना ह्या गाईडलाईन्स आम्ही कळवणार आहे सध्या सध्या घाबरण्याची कसलीही याच्यामध्येही नाही आम्ही वरिष्ठांच्या संपर्कामध्ये आहे आणि आपल्याला एक विनंती आहे की या अनुषंगाने नागपूरकरांमध्ये आणि जनतेमध्ये थोडस आपल्याला भीती पसरू द्यायची नाहीये कसलीच घाबरण्याची गोष्ट नाहीये मी रिस्पॉन्सिबिलिटी बोलतोय आपल्या समोर सध्या घाबरण्याची कसलीच कंडिशन संध्या रुग्णालयाने माहिती नाही हे दोन दोन जे आपण चालत आहे आप दोन बच्चे होते त्यांचा टेस्ट त्यांनी प्रिव्हेंटिव्ह टेस्ट आपण जे पॅनल चालतो चालवले आहेत त्यांनी इमिजिएटली सस्पेक्ट आल्यावर हो, त्यांनी गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना सिव्हिल सर्जन आहे आमच्या एमओ त्यांना कळवलेलं आहे मग त्यांचं सॅम्पल आम्ही आता आमच्या आय सी एम लॅबमध्ये एम्स आणि वायरोलॉजी पुणेला आम्ही पाठवू आणि त्याच्यानंतर आपण फर्दर ऍक्शन घेऊ या संदर्भात काही इतर उपायोजना करायची मी ते सांगतो मी तुम्हाला मी तुम्हाला वाचून दाखवतो म्हणजे तुमच्या मार्फत सगळ्या जनतेपर्यंत पोहोचेल याच्यामध्ये त्याच्यामध्ये म्हटलंय की आपल्याला खोकला किंवा शिंक खाली तोंडावर मास्क ठेवा ते आपण करायलाच पाहिजे त्याच्यानंतर साबण आणि पाणी अल्कोल आधारित सॅनिटायझरने आपला हात वारंवार धुवा त्यानंतर ताप खोपला किंवा शिंक येताच सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा भरपूर पाणी घ्या आपल्याला हायड्रेट ठेवा आणि पौष्टिक बरोबर जेवण घ्या टाइमाला आणि संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे व्हेंटिलेशन घ्या आपण आफ्टर कोविड आपला है, वे है। आपन है, आपन हे वे ऑफ लाईफ झालेला आहे आपण जरी हा एच एम पी व्हायरस नसला तरी आपण हे सगळं आपण करत आहोत त्यानंतर शासनाचं हे करू नये हस्त आंदोलन टिश्यूपुमाला पुनर्वापन ते आपण ऑलरेडी करत नाही आजारी लोकांचे जवळचा संपर्क हे इन्फ्लुएन्झा व्हायरस मध्ये आपण जे नाही करायचं ते ऑलरेडी आपण लोकांमध्ये आता अवेअरनेस झालेली आहे त्यानंतर सार्वजनिक ठिकाणी थुंकणे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधी घेणे या गाईडलाईन्स आहे आम्ही सगळ्यांना सगळ्यांना सर्क्युलेट करू आपण आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवा आणि बिलीव अस ज्या प्रकारे आपण कोविड मध्ये पण काम केलेलं की सध्या घाबरण्याची कसलीही गोष्ट नाही आहे ऑल इज अंडर कंट्रोल एकदा आपल्या रिपोर्ट आल्यावर आपण फर्दर ऍक्शन आपण डिसाईड करू

नाही हे बघा त्याच्यामध्ये कोविड मध्ये जे आपण होतं त्या लॅब्स रेकग्नाईज केलं तर गव्हर्नमेंट लॅब मध्ये आपण करतो तो नंतर प्रायव्हेटला अलाउट केलेला आहे तर त्याप्रमाणे आता गाईडलाईन्स येईल पण मला सत्य वाटतं की आपण खूप जास्त समोरचा सा आपण विचार करत आहोत सध्या तशी कसलीही कंडिशन नाहीये तुम्ही नाही आहे डॉक्टर पण आहात तर कोरोना सारखी घाबरण्याची स्थिती आहे का आता काय सांगणार नाही कोरोना व्हायरस नवीन होता हा जो ह्युमन मेटानिमोनी व्हायरस आहे हा दोन हजार एक पासून आहे मध्ये आयडेंटिफाय झालेला होता आणि सध्या याच्यामुळे मुलांमध्ये फ्लू सारखे सिमटम्स येतात हा नवीन व्हायरस नाही आहे हा जुनाच व्हायरस आहे जर आपण रिसर्च केला जर आपण पबमेट सारख्या किंवा काही मेडिकल लिटरेचर वाचत हा व्हायरस जुना आहे त्यामुळेच मी सांगतो हो की सध्या घाबरण्याची कसलीही गरज नाही आहे परंतु प्रिकॉशन्स आपण जे गव्हर्नमेंटनी हेल्थ डिपार्टमेंटनी काढलेले आहे ते आपण जर आपल्या जीवनामध्ये जर इंटरनाइज केलं तर आपल्यासाठी चांगलंच आहे त्यामुळे आम्ही हे सर्क्युलर आणि गाईडलाइन लोकांसाठी ते इन होते ते ओपीडी बेसिस होते ते डिस्चार्ज म्हणजे घरीच आहे आणि सुखरूप आहे त्यांना कसलाच काही विषय नाही आहे दिसत फक्त सस्पेक्टेड म्हणतो कारण त्याच्यामध्ये सिटी व्हॅल्यू लागते आपल्याला सिटी व्हॅल्यू जर कोविड मध्ये की च्या वर झालं तरच पंचवीसच्या खाली आपण नव्हतो कारण तसं सिटी व्हॅल्यू सगळं आपल्याला डिटेल केल्यावरच आपल्याला कळवं लागणार कारण व्हायरल जे प्रोटीन असतात ते एक दुसऱ्या ओव्हरलॅपी होतात आणि इन्फ्लुएन्स पॉझिटिव्ह आहे तो निमो व्हायरस पॉझिटिव्ह असतात त्यामुळे सिटी व्हॅल्यू डिटेल एका होऊ द्या एक्सपर्ट बसलेल्या त्यानंतर आपण हे करू दुसरा प्रश्न असा की होतं मी ते सांगितलं की हमारे एम्स मध्ये जिनोम सिक्वेन्सिंग होईल आणि तिकडे पुण्याला डिटेल इन्व्हेस्टिगेशन होईल दोन्ही सॅम्पल आपण पाठवलेले आहे रिपोर्ट येताच मी तुम्हाला अजून बोलून तुम्हाला क्लिअर कट सांगेल